नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज रविवार आहे. आज रविवार तर मी बैठकीला जात असते. तर सकाळी मी बैठकीला गेले होते आणि दिवसभर आज आम्ही चपलाची मांडणी वगैरे ठोकून घेतली आणि इथे होती ते ना लाकडी, ती टाकून दिली, कारण म्हणे ना.
दाखव ना व्हिडिओ मध्ये दाखव, समोर घे.
अरे दिली बाहेर टाकून ते म्हणे त्याच्यावर.
अरे हे लावलं दाखव दे.
हा ते दाखवते ना.
तसं नाही दाखवत दे.
ए दाखवते तो. आणि हे बघा इथे मोठा मुलगा आमचा, माझा सॉरी.
काय बोलतोय बघ. हे बघ, हा मुका आहे.
हा अक्षय इथे बसलाय.
हा पण बोलत नाही.
अरे हॅलो बोल.
हॅलो.
आणि निखिल आहे बघा. आणि इथे म्हणून हा बाहेर जायचंय बघा, त्याला जायचंय आता बाहेर.
निखिल निखिल कट मध्ये व्हिडिओ कट करते.
हा 9 वाजले ते बघा, 9 वाजले. तर आता ह्याला जायचं बाहेर.
काय नाही कट कर
मला बोलतोय बाहेर. म्हणून कुठे जायचंय, कुठे जायचं तुला बोल, कुठे जायचंय, बाहेर जायचं, चल चल.
दोघांनी घाण कमेंट कोण सांग.
हे पकड रे मोबाईल, मोबाईल पकड, असंच पकड.
हॉर्न घ्यायला.
तर बघा आता मी मनूला बघा गळ्यात कसं बेल्ट बांधते मनूला, तो कसं मारतो मला आता बघा.
मुका मुका कॅमेरा.
मान्या.
त्याला आता वैतागलंय ना तो जरा, बराच वेळ त्याला मी त्याला ओरडतोय, मी बांधलंच नाही त्याला.
मान्या. मान्या.
तर मग तो कधी कधी ना हात मारतो. हे बघा.
मान्या. मान्या. मान्या.
तर आज काय जास्त वेळ गेलाच नाही मग हा बघितलं असं मारतो, त्याचे नख खूप लागतात.
मान्या जायचं ना बाहेर.
थांबा ए थांब. तर बघ आता असं मी बांधलंय मनूला बेल्ट. चल अक्षय, अक्षय जाणार आहे मनूला घेऊन.
निघ रे बाहेर.
थांब दे इकडं. तर आता चाललंय बघा मन्या, तो दरवाजा उघड म्हणून चालला बघा. आणि बाजूला कुत्रे आहे ना भोगतो, म्हणून तो जरा विचार करतो बाहेर जाताना आणि मगच जातो.
तर बघा चालला आता मनू बाहेर, बाजूला कुत्रा आहे म्हणून तो घाबरतोय, बघतो तो आधी आणि नंतर मग निघतो तिथून. तर आता चालला, एवढी घाई झाली आहे ना त्याला जायची. तर बघा इथून हे बघा खाली गेट आहे, तो थांबतो. अजून एक गेट आहे छोटासा, तिथे जाऊन तो बघतो आम्हाला कधी येतात. मग ते गेट उघडलं ना की मग ह्या मोठ्या गेटमधून बाहेर पडतो. तर आता बघा आमची चपलाची मांडणी होती ना लाकडी, त्याच्यावर तो उभा राहून उडी मारताना पडायची कधी कधी, म्हणून आम्ही आता ही <clears throat> बसून हे ठोकून घेतली.
आम्ही ठोकणार नव्हतं, पण म्हटलं आता तो सारखंच पडायला लागली. बघा इथे होती या स्टुलाच्या जागेवर ठेवलेली, तर म्हणून मग आता हे <clears throat> ते टाकून दिली आणि हे ठोकून घेतली आता. तर चला आता मला पण भाकरी करायच्यात. तर बघा अशी मी हे आम्ही करोनामध्ये बसून घेतले त्याच्या आधी, पण त्याच्या आम्ही सॅनिटायझर मारायचं ना, म्हणून हा थोडासा कलर गेला आहे. तर चला आता मी घेते भाकरी करून, 9 वाजलेत.
तर बघा आज रात्रीच्या जेवणामध्ये मी ज्वारीची भाकरी, वालाच्या आमच्याकडे पावटा, म्हणजे इथे पावटा बोलतात, आमच्या गावाकडे ह्याला वाल बोलतात, असं लांबड्या शेंगा त्या पावट्याची भाजी आणि खोबरे, वल्ल्या खोबऱ्याची चटणी आणि इथे मी कोथिंबीर घेतली थोडीशी खायला. तर या तुम्ही पण जेवायला. आणि मनू दाखव कसं झोपलाय, थंडी वाजते म्हणून जरा.
काय? भाजी चांगली आहे का?
खूप छान झाली भाजी, मस्त झाली.